नमस्कार, माझे नाव प्रणाली आकमार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे तीन कोकरांची गोष्ट. या पुस्तकात एकूण सतरा पेजेस आहेत. या पुस्तकात या पुस्तकात तीन कोकरांविषयी माहिती दिलेली आहे. यातील तिसरं कोकरू हे खूपच हुशार होतं. एकदा एके दिवशी त्यांची ते मोठे ते त्यांची आई त्यांना म्हणाली, बाळांनो, तुम्ही आता मोठे झालात तर तुम्हाला गवत गवत खाण्यासाठी दुसऱ्या गावी जावेच लागेल. तर तिन्ही कोकरं हो म्हणाले आणि ते आपापल्या वाटेला लागले. तिन्ही कोकरं एका वाटेत थांबले आणि पहिलं कोकरू एका गावात गेलं. त्या एका गावात गेलं. त्याला एक त्याला एक त्याला एक माणूस भेटला. त्याला एक माणूस वाटेत भेटला. तो म्हणाला, दादा दादा, हे काय आहे? तर तो माणूस म्हणाला, हे आहे गवत, हे आहे गवत. तेव्हा तेव्हा कोकरू म्हणाला, हे गवत तुम्ही मला देऊ शकता का? कारण कारण मला या गवताचं घर बांधायचं आहे आणि त्या घरात मला ते घर बांधून मी खुशाल राहील आणि त्या घरात माझ्यासोबत कोणीही राहायसारखं नाही. तर तो गवतावाला दादा म्हणाला, हा देईन ना, नक्कीच देईन, हा देईन ना, नक्कीच देईन. तेव्हा तेव्हा गवतावाला दादाने त्याला गवत दिलं आणि गवत दिल्याच्या नंतर आणि गवत दिल्याच्या नंतर तो त्याच्या वाटेला तो पैसे घेऊन त्याच्या वाटेला निघाला. गवत घेऊन पहिलं कोकरू गवत घेऊन त्याचं घर बांधण्यासाठी गेला. दोन तीन दिवस झाले, त्याचं घर बांधून पूर्ण झालं. ते त्याच्या घरात मस्त खुशाल राहू लागलं. पण एके दिवशी त्यांच्या त्याच्या घरासमोर एक लांडगा आला. तो म्हणाला, कोकरा कोकरा, दार उघड, दार उघड. तेव्हा कोकरू म्हणाला, मी उघडणार नाही आणि तुझ्यासारख्या घाणेरड्या घाणेरड्या लांगड्या लांडग्याला लांडग्याला मी माझ्या घरातही घेणार नाही. तू खूप तू खूप ख खराब आहेस, कारण तू मला तू माझं घर तोडून टाकतोस आणि मला आणि मला खाऊनसुद्धा टाकतोस. नंतर नंतर पहिल्या कोकराने दार उघडले नाही. तेव्हा लांडगा म्हणाला, मी इकडून एक धडक मारीन आणि तिकडून एक धडक मारीन, तेव्हा तुझं घर तेव्हा तुझं घर पाडून टाकेल आणि तेव्हा तुझं घर पाडून टाकेल. नंतर नंतर कोकरू म्हणाला, तुला जे करायचं ते कर, पण मी माझं दार उघडणार नाही. कोल्ह्याने इकडून एक धडक मारली आणि तिकडून एक धडक मारली. तेव्हा कोकराचं घर प तेव्हा त्याने कोकराचं घर पाडून टाकलं आणि तेव्हा त्यानं तेव्हा त्याने कोकराचं घर पाडून टाकलं आणि नंतर नंतर त्याने पहिल्या कोकराला मारून खाऊन टाकलं. दुसरं दुसरं कोकरू गेलं. दुसरं कोकरू दुसऱ्या गावात गेलं आणि दुसऱ्या कोकराने दुसऱ्या कोकर कोकराने एका माणसाजवळ काड्या पाहिल्या. तो म्हणाला, हे काय आहे? तेव्हा तेव्हा तो माणूस म्हणाला, हे लाकडे आहेत. कोकरू म्हणाला, दादा, तुम्ही मला हे लाकडे देऊ शकाल का? कारण मला याचं एक घर बांधायचं आहे.
तेव्हा मला मला याचं एक घर बांधायचं आहे मला याचं एक घर बांधायचं आहे आणि मी त्या घरात खुशाल राहणार. त्या माझ्यासोबत राहायला कोणीही नसणार आहे. तेव्हा तो तेव्हा तो दादा म्हणाला, हा देईल ना, नक्कीच देईल. तेव्हा त्या दादाने तेव्हा त्या दादाने कोकरा कोकराला लाकडे दिली. लाकडे दिल्याच्या नंतर लाकडे दिल्याच्या नंतर दुसरं कोकरू घर बांधायला निघालं आणि दुसऱ्या कोकराने आणि दुसऱ्या कोकराने घर बांधलं व ते खुशाल राहू लागलं. तेव्हा ते खुशाल राहू लागलं. नंतर नंतर काही दिवसां काही दिवसानंतर तिथे लांडगा आला व तो म्हणाला, कोकरा कोकरा दार उघड, मी तुझं घर पाडून टाके, नाहीतर मी तुझं घर पाडून टाकेल. तेव्हा कोकरू म्हणाले, काहीही झालं तरी मी माझं दार उघडणार नाही, कारण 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 माझ्या आईने मला इकडं पाठवलं आहे व तू काय जरी केलं तरी मी हे दार उघडणार नाही आणि तुझ्यासारख्या घाणेरड्या कोल्ह्याला कोल्ह्याला आत घेणार नाही. तेव्हा तेव्हा कोल्हा म्हणाला, मी इकडून एक धडक मारील आणि तिकडून एक धडक मारील, तुझं घर पाडून टाकेल. धन्यवाद.